या व्हिडिओमध्ये आज आपण सभासद बिलामधील बिल कपात म्हणजे काय व त्या कोणकोणत्या प्रकारच्या असतात याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्यासाठी येथे आपण एकवीस ते तीस या दिनांकाचे जुने बिल ओपन केलेले आहे. येथे आपण पाहू शकता प्रत्येक सभासदाची मूळ बिल रक्कम आपणास दाखवत आहे. ही मूळ बिल रक्कम म्हणजे त्या सभासदाने आपणाकडे या दहा दिवसामध्ये घातलेल्या दुधाची मूळ रक्कम आहे, जी आपण त्यांना देणे आहोत. पण ही रक्कम द्यायच्या अगोदर त्यांनी आपल्याकडून काही रक्कम खाद्याच्या स्वरूपात, ॲडव्हान्सच्या स्वरूपात किंवा रतीबच्या स्वरूपात घेतलेली असते. ती घेतलेली रक्कम आपण या मूळ रकमेतून कटिंग करून घेतो आणि त्या कटिंगलाच आपण बिल कपात असे म्हणतो. येथे आपण पाहू शकता ठेव कपात, ॲडव्हान्स कपात, खाद्य कपात, रतीब कपात, इतर कपात अशा पद्धतीच्या कपाती आपणास येथे दाखवत आहे. येथे आपण जसे की पाहू शकता गणेश पाटील यांची मूळ रक्कम दोन हजार तीनशे सहा रुपये त्रेपन्न पैसे झालेली आहे. म्हणजे इतक्या रकमेचे दूध त्यांनी या दहा दिवसामध्ये आपल्याला घातलेले आहे. परंतु त्यांनी आपल्याकडून दहा हजार पाचशे रुपयेचे ॲडव्हान्स घेतलेले आहे, चार हजार आठशे रुपयेचे खाद्य घेतलेले आहे व चारशे पन्नास रुपये किमतीचे दूध विकत घेतलेले आहे. तर या रकमेची आपण या मूळ रकमेतून कटिंग करून घेतो, त्यालाच बिल कपाती म्हणतो. तर या मूळ रकमेतून सॉफ्टवेअरने ॲटोमॅटिक त्यांचे चारशे पन्नास रुपये रतीब कपात करून घेतलेले आहे व त्यानंतर राहिलेली सर्व रक्कम त्यांनी खाद्य कपातच्या माध्यमातून खाद्य कपात करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने जे सर्व बिल खाद्य कपात व रतीब कपातच्या माध्यमातून कट झालेले आहे व त्यांना आपण आधा रक्कम म्हणजे रोख रक्कम झिरो देत आहोत. तसेच त्यानंतर सागर थोरात या सभासदाचे बिल चार हजार तीनशे दहा रुपये छत्तीस पैसे झालेले आहे. या सभासदाने सुद्धा आपल्याकडून एक हजार रुपये ॲडव्हान्स, पाच हजार रुपयाचे खाद्य व आठशे दहा रुपयाचे रतीब घेतलेले आहे. त्यामुळे येथेही I dairy सॉफ्टवेअरने चार हजार तीनशे दहा रुपये छत्तीस पैसे या बिल रकमेतून त्यांचे आठशे दहा रुपये कटिंग रतीब कपात करून घेतलेले आहे व राहिलेली सर्व रक्कम तीन हजार पाचशे पॉईंट छत्तीस ही खाद्य कपात करून घेतलेली आहे. त्यामुळे त्यांचे पाच हजार रुपयेमधून तीन हजार पाचशे पॉईंट छत्तीस कपात करून घेतल्यानंतर चौदाशे नव्याण्णव रुपये त्यांची खाद्य बाकी राहिलेली आहे. आणि येथे रतीब कपात आणि खाद्य कपात करून घेतल्यानंतर सर्व बिल मायनस झाल्यामुळे त्यांनी ॲडव्हान्स कपात काहीच करून घेतली नाही. त्यामुळे याही सभासदात आपण रोख रक्कम झिरो देत आहोत. तसेच तीन नंबरचे कस्टमर महादेव पवार यांची बिल रक्कम चौदाशे बत्तीस पॉईंट चाळीस झालेली आहे. यांनीसुद्धा आपल्याकडून बाराशे साठ रुपयाचे रतीब घेतलेले आहे, बाराशे रुपयाचे खाद्य घेतलेले आहे. त्यामुळे त्यांची रतीब कपात झाल्यानंतर एकशे बहात्तर रुपये चाळीस पैसे खाद्य कपात कटिंग झाल्यानंतर त्यांनासुद्धा आपण झिरो रक्कम रोख स्वरूपात देत आहोत.
तर अशा पद्धतीने I dairy software हे कपातीचे काम ॲटोमॅटिक पद्धतीने करून घेते, त्यासाठी आपणास काहीही करायची गरज नाही. परंतु या चारपैकी कोणत्याही कस्टमरने अशी रिक्वेस्ट आपणाला केली की काही काही रोख रक्कम आम्हाला द्या, तर आपण इथे ॲडजस्टमेंट म्हणून आपण कपातीमध्ये ॲडजस्ट करू शकतो. जसे की गणेश पाटील यांनी जर आपणाला पाचशे रुपये रोख मागितले तर आपण इथे अठराशे छप्पन रुपये ॲटोमॅटिक झालेले कपातू कपातीमधून तेराशे छप्पन रुपयेच कपात करून राहिलेली रक्कम आपण त्यांना आदा देऊ शकतो. म्हणजे येथे आपण सॉफ्टवेअरच्या थ्रू झालेली आठशे छप्पन अठराशे छप्पन रु पॉईंट त्रेपन्न रुपये कपात तेराशे छप्पन केली व त्यांना आधा रक्कम पाचशे रुपये रोख दिले. अशा पद्धतीने आपण कोणतीही कपात इथे चेंज करू शकता. परंतु हे कपातीचे काम आपले सॉफ्टवेअर ॲटोमॅटिक पद्धतीने करते, त्यामुळे इथे आपणास भरपूर वेळ वाचवता येतो. अशा पद्धतीने बिल कपाती I D सॉफ्टवेअरमधून करून घेता येतात. धन्यवाद.